लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकच्या पोलीस परेड ग्राउंड या ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. हे ध्वजारोहण जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
लोग क्यों खड़े हो गए? लोगों बैठने सीटने बात।
राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
गाए तव जय गाथा
शिक्षक यांना हे सन्मान देण्यात येतो आहे. पहिलं हे पुरस्कार प्राप्त झालेला आहे. माननीय श्री जलजी शर्मा, जिल्हाधिकारी, विशेष अभियान क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केली त्याबद्दल. केंद्रीय गृहमंत्री दक्षता पदक त्यांना जाहीर झाले, त्याबद्दल त्यांचं मंत्री महोदय अभिनंदन. कार्यालय नाशिक ग्रामीण, उमेश बोरसे यांचं मनपूर्वक अभिनंदन. यानंतर वीरपत्नी, त्यांच्या शौर्याबद्दल त्यांच्या पत्नी श्रीमती मनीषा, वीरपत्नी मनीषा संदीप. त्यानंतर कर्नल राकेश जाधव बिरार यांचे सुपुत्र आहे API Birar यांचे राकेश 63,577 इतक्या निधीचं वाटप कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल आणि सर्व सहकारी हा पुरस्कार. यानंतर सफर टोली, रायडर मास्टर सार्थ खैर, प्लाटून कमांडर आणि रायडर मास्टर संजय दुबे आणि अभिषेक नवले, सुपर नंबरी यांचं अतिशय सुंदर असं डेमॉन्स्ट्रेशन आपण सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये बघणार आहोत. जी साळुंके.
दुसरं प्लाटून मंचासमोरून प्रस्थान करत आहे. पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक रामहरी खेडकर, प्लाटून कमांडर आणि बाजीराव सानप सुपर नंबरी. संचलनासाठी आपण त्यांना प्रेरणा देण्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. आपल्या समोरून ते जात आहेत, त्यांचं
ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्र, याच्या सर्व जिल्हावासियांना 76व्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
भारत देश महान आमचा, भारत देश महान, जिथे नांदते समता ममता, जिथे नांदते समता ममता, सर्व धर्म समभाव एकता.
या प्रसंगी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अमिषा मित्तल, नाशिक पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे उपस्थित होते. द्वारका येथील अपघातात मृत पावलेल्या 9 नातेवाईकांना शासनातर्फे मदत करण्यात आली. मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून 5 लाखाच्या धनादेशांचे वाटप करण्यात आले. पोलीस विभाग तसेच अन्य विभागात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान यावेळी करण्यात आला. या प्रसंगी विविध शाळांतर्फे तसेच कलावंतांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. नाशिकच्या पोलीस परेड मैदानावर हा कार्यक्रम बघण्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी Nashikkar news, Nashik.